महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी सर्वात मोठी बातमी आहे. मान्सूनने अंदमानच्या समुद्रात प्रवेश केल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. अंदमानानंतर मान्सून बंगालच्या उपसागरातील काही भाग व्यापेल आणि त्यानंतर अरबी समुद्राचा दक्षिण भाग, मालदीव आणि कोमोरिन क्षेत्र पुढं सरकेल. यंदा मान्सून 8 ते 10 दिवस आधीच दाखल झाल्याने तो केरळमध्ये 25 ते 27 मे दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर 2 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. 2 जून रोजी मान्सून तळकोकणात दाखल होईल आणि कोकण मार्गे राज्यभर पसरायला सुरुवात होईल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 6 ते 15 जून दरम्यान मान्सून महाराष्ट्राच्या सर्व भागात पाऊस पोहोचवण्याचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMDने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मान्सून मंगळवारी बंगालच्या उपसागरातील अंदमान समुद्राच्या काही भागात पोहोचेल. IMDने म्हटलं आहे की नैऋत्य मान्सून 13 मे रोजी बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात, अंदमान समुद्राच्या दक्षिण भागात, निकोबार बेटावर आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात पोहोचला आहे. पुढील 3 ते 4 दिवसात मान्सून समुद्रात पुढे सरकत राहू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.